बोलण्याआधी सर्वांना एक मॅसेज आहे की मी कोणालाही भेणार नाही, मग ते गुंड असो किंवा खाक्या वर्दीतले गुंड का असेना. त्यामुळे मी जे काही बोलणार आहे ते बिनधास्तपणे न भीता बोलणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. आणि यानंतर मी म्हणजे हा व्हिडिओ बंद केल्यानंतर श्रीरामपूरच्या ए पी आयला कॉल करून कळवणार आहे माझं म्हणणं, आणि त्याची पण रेकॉर्डिंग मी व्हायरल करणार यानंतर. तर मला बऱ्याच दिवसापासून माझ्यावर होत असलेल्या अन्यायाविषयी बोलायचं आहे, माझ्यावर होत असलेल्या वारंवार होत असलेल्या हल्ल्यांविषयी बोलायचं आहे. तर त्या संदर्भात मी पोलिसांना कळवणार आहे सविस्तरपणे कॉल करून. तर आता जास्त वेळ न लावता कमीत कमी वेळेमध्ये मला माझी रिअल स्टोरी सांगायची आहे. आणि महत्त्वाची नोंद घ्यावी एका गोष्टीची सर्वांनी की मी जे काही बोलणार आहे त्यातील प्रत्येक शब्द हा पुराव्यावर आधारितच आहे. म्हणजेच मी जे काही बोलणार आहे ते सिद्ध करता येईल अशाच गोष्टींविषयी मी बोलणार आहे. माझ्याकडं ज्या गोष्टींविषयी पुरावे असतात त्याच गोष्टींविषयी मी बोलत असतो. त्यामुळे कोणीही मी जे काही बोलणार आहे त्यावर शंका घेऊ नये. मी जे काही बोलणार आहे ते शंभर टक्के सिद्ध होणार आहे, सिद्ध झालेलं आहे असंच बोलणार आहे. तर बोलायला सुरुवात करतो. मी वांगी बुद्रुक येथील गट नंबर पस्तीसमध्ये राहतो. इथली संपूर्ण जमीन आधी पत्ता पूर्ण सांगतो. हे गाव श्रीरामपूर तालुक्यातलं आहे आणि नगर जिल्ह्यातलं, राज्य आहे महाराष्ट्र. तर बोलायला पुन्हा सुरुवात स्टोरीला. ह्या गट नंबर पस्तीसमध्ये सर्व वर्ग दोनची जमीन आहे. सन दोन हजार दहामध्ये विलास होन आणि ज्या मिलिटरी मॅनना ही जमीन दिली होती त्यांनी त्या जमिनीचा बेकायदेशीर व्यवहार केलेला आहे. आणि तो कसा केला ते थोडक्यात सांगतो पुढची स्टोरी नंतर आम्ही काय केलं वगैरे. तर त्या विलास होन आणि गायकवाड नावाच्या मिलिटरी पर्सनमध्ये खरेदी खत झालं, त्यासाठी फेरफाटला अठरा झिरो पाच.
आणि त्यानंतर बाकीचा खर्च वाचवण्यासाठी म्हणजे त्याच गट नंबर पस्तीसमधली अग्रवालची जमीन ह्या वंच्या नावावर थेट सातबारावर दाखवण्यात आली, कोणताही फेर न करता. त्यावर आम्ही अपील आक्षेप वगैरे दिल्यानंतर संबंधित लोकांनी त्या जमिनीचा मृत्यूपत्रावरून व्यवहार झालेला आहे असं दाखवलं, परंतु तसं काही झालेलं नाही. ती अग्रवालच्या नावावरची जमीन थेट सात एक खतावरूनच सातबारावर लावली. तशी कोणती प्रोसिजर नाही आहे कायद्यामध्ये त्या नोंदीबाबत. म्हणजेच सात खतावरून सातबारावर नोंद लागत नाही, फेर पडत नाही. म्हणून यांनी डायरेक्ट सातबारावर नोंद लावली आणि नंतर मृत्यूपत्राचा फेर दाखवला. तर बरंच मोठं मॅटर आहे. शॉर्टकटमध्ये एवढं सांगतो, जर ते मृत्यूपत्र अग्रवालने लिहिलेलं असलं तर मला माहिती ते अग्रवालचं अक्षर कसं आहे, समजेल मग मृत्यूपत्र खरं खोटं आहे. ते मृत्यूपत्र यांनीच बनावट बनवलेलं आहे, ते मी नंतर न्यायालयात सिद्धच करणार आहे. ते पुढचं मॅटर आहे, न्यायालयात काय होतं काय नाही ते, त्यामुळे जास्त बोलत नाही. तर आता अपील आणि माझ्याविषयी बोलायला सुरुवात करतो. त्यावर आम्ही अपील दिलं तर गायकवाडच्या नावावरची जमीन दोन हेक्टर सत्तावर आर याचा निकाल आमच्या बाजून लागला, परंतु उरलेली दोन हेक्टर सदतीस आर त्या जमिनीचे त्या जमिनीबाबत या लोकांनी तसंच गोल्ड ठेवला. महसूलच्या लोकांना हाताला धरलं, कारण यामध्ये भाजपचा नेता दीपक पठारेचा हात आहे. त्याची माझ्याकडे पुरावे आहेत, त्याला कॉल केलेली रेकॉर्डिंग्स वगैरे आपण पाहू शकता माझ्या वेगवेगळ्या यूट्यूब चॅनल्सवर. तर त्याला सर्वात मोठा अडथळा मी आहे पहिल्यापासून, त्यामुळं माझ्यावर त्याने अनेक वेळा हल्ले केले, मला रस्त्याने डंपरने उडवण्याचा प्रयत्न केलेले आहेत, अनेक गँगींना सुपारी देऊन माझ्यावर हल्ले केले, माझ्यावर खोट्या केसेस केल्यात, खोट्या केसेस केल्यात. पुन्हा सांगतो, कारण माझ्याकडं कशा खोट्या केल्यात त्याचेसुद्धा पुरावे आहेत आणि पुढंसुद्धा मी दाखवणार आहे. तर ते दाखवण्याआधी एक कॉल रेकॉर्डिंग म्हणजे व्हिडिओ आहे तो मी प्ले करत नाही, कॉल रेकॉर्डिंग नंतर दाखवेल किंवा नाही दाखवणार. बरं ठीक आहे, जाऊ दे. शेवटी हा मॅसेजच्या वेळेस किंवा हा व्हिडिओ संपण्याच्या वेळेस मी त्या व्हिडिओचा ऑडिओ तुम्हाला ऐकवतो फक्त. त्याचा व्हिडिओ मला सचिन दांडगे नावाच्या डॉनकडून पाहिजे, त्यासाठी मी श्रीरामपूरच्या पोलिसाला सांगणार आहे आणि त्याची कॉल रेकॉर्डिंग टाकणार आहे पुढं. तर ओके, तर हे असं मॅटर आहे.
आणि आता माझ्यावर जे काही हल्ले झाले त्यापैकी जे महत्त्वाचे काही हल्ले आहेत त्याविषयी मी बोलतो. बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस ह्या दिवशी शुक्रवार व होता, त्या दिवशी मी याच ठिकाणी, हे ठिकाण माझ्या घरापासून दोन किलोमीटर अंतर आहे. इकडं माझा हात आहे, ही दिशा दक्षिण आहे आणि गावापासून दीड किलोमीटरच्या अंतरावर हे दत्तमाळ ठिकाणी. इथं मी मागं तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. आता मी पुढचा व्हिडिओ पुढचा कॅमेरा लावतो. तर इथं मी बुद्धिवर्धक टिप्स लाईव्ह सांगत होतो आणि इथं फोन असा ठेवलेला होता आणि फ्रंट कॅमेरा ऑन होता. दुपारची साडेतीनची वेळ होऊन गेलेली होती, त्यामुळे मागून सूर्याची किरण असल्यामुळे गँग आलेली स्पष्ट दिसले नाही. पण किती जण येतात ते पांडुरंग कॅमेरा थोडा वेळ माझ्याकडे करतो. पांडुरंग बिटगर नावाच्या याच नाही, मी आता लाईव्ह प्रोवर आहे. पांडुरंग बिटगर नावाच्या यूट्यूब चॅनलवर मी लाईव्ह होतो, त्यामुळे त्यांना कळलं हा कुठं आहे काय, त्यासाठी त्यांना हे ठिकाण माहीत नव्हतं. त्यांनी नवनाथ बिटगरची मदत घेतली इथं आणण्या म इथं येण्यासाठी. आणि नंतर त्यांनी, मी आता प्रत्यक्ष छोटासा डेमोच करतो. तर मी असा बसलेलो होतो, कॅमेरा असा इकडून गँग आली त्या झाडापासून आपण पाहू शकतो. त्या दिवशीची दिवशीचा तो व्हिडिओ आहे पांडुरंग बीड पांडू बिडगर नावाच्या यूट्यूब चॅनलवर, तुमचे सर्व काही लक्ष देईन. त्याने आल्या आल्या पावर की दाबून मोबाईल बंद केला. तो मोबाईल त्यांच्याकडेच आहे, त्याचे रेकॉर्डिंग्स मी पुढं दाखवणारच आहे. स्वतः सचिन दांडगे मोबाईल देण्याबाबत बोलतो, मोबाईल दिलेला नाही अजून. बरेच मोठे पुरावे आहेत माझ्याकडे बरेच आहेत, त्यामुळेच ह्या गँगला माझ्यापासून मोठा धोका आहे कायदेशीर, म्हणून ते माझ्यावर बेकायदेशीर अटॅक्स वगैरे करतात. माझ्या घरावर अटॅक केला यांनी नंतर शुक्रवारी नाही शुक्रवारी नाही रविवारी केला मागच्या वर्षी, तारीख होती नऊ ऑक्टोबर दोन हजार बावीस, दुपारी हल्ला केला. आम्ही केस दिली पोलिसाला, म्हणजे त्याच दिवशी कळवलं आम्ही दुपारी साडेबाराच्या दरम्यान. नंतर आम्हाला ॲडमिट केलं नगरला. आमच्या हातपाय फ्रॅक्चर वगैरे निघले. माझ्या मधल्या भावाच्या डोक्यात आपण ते फोटो वगैरे पाहू शकतो, सर्व टाकलेलं आहे मी माझ्या फेसबुकवर, दुसऱ्या म्हणजे याच फेसबुकवरून ट्रान्स म्हणजे शेअर केलं आहे ते. तर ठीक आहे, ते माझ्याविषयी नाही बोलत आता. पुन्हा आता ऊन इथं, बरं ठीक आहे, बसतो इथंच, काय अडचण नाही, इथं स्टोरी सांगतो. तर त्या दिवशी त्या गँगने पंचवीस जण घेऊन आले सचिन दांडगे ते इथं संगनमताने कट करून ही गेम सचिन दांडगे दीपक पठारे यांनी केली. त्याचं कारण होतं, आदल्या दिवशी मी त्याला म्हणजे सचिन दांडगे आणि दीपक पठारे यांनी जे काही काळे कारभार केलेले आहेत, ज्यांचे त्यांचे जे काही अवैध धंदे वगैरे त्याविषयी सर्व काही पुरावे व्हायरल केले होते. आणि त्यातले त्यात आदल्या दिवशी जो मी व्हिडिओ व्हायरल केला होता लाईव्ह माझ्या पब्लिक मंच नावाच्या फेसबुकवर, त्यामुळे त्यांची अक्कल बंद झाली. त्यांनी सचिन दांडगेने लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी कॉल केले माझ्या घरच्यांना, त्याची रेकॉर्डिंग मी घेतलेली आहे. आम्ही कुठे आहे काय सर्व विचारलं, मग गँग पाठवली, हल्ला केला, सगळे मोडले तोडले, ट्रॅक्टर वगैरे घर सगळं. आपण मी बोलत नाही आता, तुम्हाला माझ्या त्या फेसबुकवर सर्व काही पाहायला मिळणारच आहे, पाहिलेलं असेल बऱ्याच जणांनी. परंतु खूप मोठी स्टोरी कमीत कमी वेळात सांगण्याचा प्रयत्न करतोय मी. तर नंतर दहा तारखेला माझ्या आईच्या नावावर नगरमधून केस नोंदवण्यात आलेली आहे, म्हणून त्यांनी चौदा तारखेला खोटं नाटक करून आमच्यावरच ॲट्रॉसिटीची केस टाकली. आणि महत्त्वाचा गंभीर विषय असा आहे, नगरचे एस पी सगट सर्वांना मी वारंवार अनेक वेळा तक्रारी दिलेल्या आहेत. त्याचे मी जे पोच वगैरे त्याचे फोटो याच फेसबुक अकाउंटवर टाकलेले आहेत. तर काही गोष्टी छळवणूक वगैरे जे असते त्याला सोशल मीडिया परवानगी देत नाही, म्हणून ते मी प्ले करत नाही. फक्त आत्ता सचिन दांडगे यांनी जेव्हा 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 माझ्यावर हल्ले करण्यासाठी गँग पाठवली त्याचे सर्व त्याच्याकडे व्हिडिओ आहेत हे मला सांगायचं आणि हेच मी पुराव्यासहित सांगतो. त्याचा आवाज ऐका, त्याचा व्हिडिओ मी न्यायालयात दाखवेन जर राहिलो तर, कारण आता या व्हिडिओनंतर गँग पूर्णपणे माझ्या पार्टीवर राहणार हे मला माहिती आहे आणि काही पण होऊ शकतं, तरी काही अडचण नाही, मी करतो प्ले. थोडा वेळ लागेल एक दोन मिनटं. आणि यानंतर मी श्रीरामपूरच्या पोलिसांना म्हणजेच ए पी I बोरसेला कळवणार आहे. ठीक आहे, बाकीची स्टोरी न्यायालयात राहील, तिथं जास्त मजा येईल. तर आता काही सर्वात आधी सचिन दांडगेचा आवाज ऐका, मग तो पुढचं. सर्व व्हिडिओ आहेत माझ्याकडे, आधी सांगतो. आणि श्रीरामपूरच्या पोलिसांनी मी माझी जमीन बळकावल्याबाबत सविस्तर फिर्याद द्यायला गेलो होतो, तर त्यांनी कशी नोंदवली नाही काय त्याचं मी फेसबुकवर लाईव्ह होतो.
ते आपणच पहा, मी बोलत नाही जास्त. आणि हा महत्त्वाचा मॅसेज अजून एक, संदीप मिटके जे डी वाय एस पी श्रीरामपूरचे, त्यांच्या ऑफिसमध्ये काय काय चालतंय. मागच्या शनिवारचा जो तिथला तहसीलचा जी जी बिल्डिंग आहे प्रशासकीय, ते ऑफिस आहे मिटकेचं, त्याच्या ऑपोजिट आग्नेय दिशेला जो कॅमेरा आहे मेन गेटच्या, म्हणजे जो असं आपण पायरीने चढून जातो त्यानंतर जो कॅमेरा आहे पहिल्याच पोलला, तिथं माझा मॅसेज दिलेला आहे कशा प्रकारे काय काय चालतं त्याविषयी पुराव्यासहित. माझ्या आधी तिथं पुरावा स्वतः होऊन गेलेला आहे, एकजण तिथं बोललेला आहे, मग मी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर संदीप मिटके आणि ते पोलिसांनी ते पाहून घ्या काय काय चालतंय, कसं कसं चालतंय. भरपूर आहे. पोलिसांना मी त्या गँगच्या वाळूविषयी कळवलं. एक तास अगोदरचा पुरावा आहे, पोलीस मला म्हणतोय की एक तास झाला म्हणजे पुरावा जुना झाला. त्याच्या बापाने अशी पुरावे जुने केलेच सिद्ध करायचे अधिकार दिले का त्याला? न्यायालय नाही का? असे बरेच मॅटर आहेत. पंधरा दिवसापासून मी त्या गँगची व्हिडिओ शूटिंग घेत होतो वाळू चोरतानी. त्यांच्या अवैध धंद्याचे अनेक अवैध धंद्याचे पुरावे हत्याराविषयी कळवलं नगरच्या एल सी बीला. त्यांना सांगितलं होतं मला पोलिसांवर भरोसा नाही आहे, मला तिथली व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहिजे, नाहीतर तुम्ही तिथे गेल्यावर मला लाईव्ह कॉल करा, इकडं मी रेकॉर्डिंग घेतो, स्क्रीन रेकॉर्डिंग, किंवा मला कॉल तरी करा, साधा कॉल, तुम्ही काय बोलले मला ऐकायचे, कारण मालदार पार्टी आहे, मालामुळं सर्व काही चालतंय. गाड्या बिड्या किती किती लाखाच्या जातात, कोणाला गिफ्ट कोणत्या पोलिसाला मला माहिती आहे, सर्व पुरावेसुद्धा आहेत, पण ते न्यायालयात पाहू आपण. तर आता फक्त मला ती डॉनकडं माझे व्हिडिओ आहेत, ते स्वतः ते सांगताना माझ्याकडं त्याचा व्हिडिओ आहे, परंतु तो मी आता दाखवणार नाही, फक्त ऑडिओ दाखवतो, त्याचा आवाज ऐका, सचिन दांडगेचा आवाज. तर ऐका आता.
मारामाऱ्या पाहिल्या असेल डॉक्टर तुम्ही, तुम्हाला धरून दाखवतो आता एखाद्याला मारामारी एखाद्या हलक्या हलक्या काळाचा माणूस आहे ना, येईल ना सचिन, त्याला अटक येईल मारामारी पाहिल्यावर.
सनी बोलतोय, बोला ना.
शनिवारी पहिले आठ तारखेची.
हा काय म्हणतो ते ट्रॅक्टरचं म्हणलं,
ट्रॅक्टर येणार आहे उद्या. ते सांडगेंनी साडेसहा एकर घेतलेलं आहे, ते अण्णाचं होतं ते.
इथून सुरुवात होती, इथून.
कोणच्या अण्णा?
पटरे.
हो, दीपक पठारे का?
हा दीपक पठारेचा आवाज आहे, ऐका.
पांडुरंग बेटकरी वांगी, गट नंबर बस. हा, बोला. त्याच्यापैकी तुम्ही तिथलं क्षेत्र घेतलं काय?
भरपूर कॉल रेकॉर्डिंग याचे सुद्धा माझ्याकडे.
हा, त्यांचं घेतलं का?
बरं, आता पुढचं नाही ऐकवत मी, बरीच मोठी स्टोरी. सचिन दांडगेनी स्वतः मी माझा मोबाईल परत द्यायला सांगतो त्या पोरांना, त्यांचं वय किती काय सगळं माझ्या घरी जो बोकला ना तो, त्याचे मी कॅमेरा लावून ठेवले होते गेटपासून, तो तिथं तिथं बसला का तिथपर्यंत मोबाईलचे कॅमेरे होते. परंतु मला त्याच्याच तोंडाने त्याच्याकडे जे व्हिडिओ आहेत ना तेच मला पाहायचे आणि दाखवायचे पण आहे महाराष्ट्राला. त्यामुळे श्रीरामपूरच्या पोलिसांना, नगरच्या पोलिसांना आणि महाराष्ट्र पोलीस यांनासुद्धा सांगतो, तुम्ही चोवीस तास ड्युटीवर असतात अशी प्रो प्रोव्हिजन आहे सी आर पी सीमध्ये, याची तुम्ही दखल घ्या. म्हणजेच हा तुम्ही व्हिडिओ पाहत आहे म्हणजेच तुम्हाला ही मॅटर कळलेलं आहे आणि त्यामुळे त्याच्यावर कारवाई करणं तुमचं काम आहे. नाही कळली तरी काही अडचण नाही मला, फक्त मला सांगायचं आहे, मी माझ्या पद्धतीनं माझं चालू ठेवणार आहे कायदेशीर. तर तुम्ही ऐकलेलंच आहे सचिन दांडक्याचा आवाज, मारामाऱ्या पाहिल्या असतील. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, एका डॉक्टरला व्हिडिओ दाखवत होता तो आणि त्यावेळेस म्हणला होता आणि माझ्या घरच्याला दबाव घालण्याचा प्रयत्न करत होता. आणि त्याच दिवशी त्यांनी माझ्या जमिनीवर टोटल जमिनीपैकी साडेसहा एकर जी त्यांनी काय काय करून ती जमिनीचा निकाल बिंगावला त्यालाच माहिती असेल. परंतु ते निकाल काही होऊन द्या, ज्याची जमीन ताब्यात असते त्याला डायरेक्ट न्यायालयाच्या निर्णयाशिवाय, न्यायालयाने सांगितल्याशिवाय त्या जमिनीवर, प्रॉपर्टीवर, घरावर अतिक्रमण, हल्ला वगैरे काहीच करता येत नाही, कब्जा करता येत नाही. असं असताना ह्या लोकांनी सर्वांनी मिळून माझे विरोधक भरत जाधव होऊन वगैरे सर्वच बाजीराव ठोंबरे त्याचा पोऱ्या भावडे म्हणून इथं गँग घेऊन येतो अजूनसुद्धा तो नवनाथ बिटगर माझ्यावर तलवार काढणारा, त्याचेसुद्धा व्हिडिओ आहेत माझ्याकडं, गँगचे नाही आहेत. कारण सगळे बरेच, सगळे नाही म्हणत मी, बरेच पोलीस मॅनेज आहे याला, त्याविषयी पुरावे आहेत माझ्याकडं, मी कधीही दाखवू शकतो कोणाला पण, परंतु मला ते न्यायालयात दाखवायचे, आत्ताच काही दाखवायचं नाही, कारण न्यायालयात केस चालू आहेत म्हणून तिथं ट्वेंटी ट्वेंटी चालते, आधीच सर्व काही व्हायरल नाही करायचं त्यामुळं म्हणून नाही करत. ठीक आहे. तर हे लोक वकिलावर सुद्धा दबाव घालू शकतात माझ्या आणि काय काय करू शकतात त्याचा नियम नाही आहे. मी आधीच बरं सांगितलेलं यांचं, हे लाईव्ह व्हिडिओ असून सुद्धा असं वारंवार माझ्यावर अटॅक करण्याची हिंमत करतात, तर हे काय करू शकतात काय नाही तुम्हाला समजेल, सगळं काही लक्षात आलं असेल. तर ठीक आहे, एवढंच बोलायचं होतं, आणखी नाही बोलत. आता यानंतर मला जे जे वाटेल ते व्हिडिओ व्हायरल करतो आणि पोलिसांना कळवतो बोरसेला श्रीरामपूरच्या. ठीक आहे, नमस्कार.